आमच्या भूमिपुत्रांचा 1972 पासून ते 1983 पर्यंतचा जो प्राधिकरणाचा परतावा मिळणं बाकी होतं तो त्या संदर्भातला महत्त्वपूर्ण निर्णय आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री कॅबिनेटमधल्या सगळ्या मंत्र्यांनी आज तो निर्णय घेतला. आमच्या भूमिपुत्रांना या संदर्भातला 12.5% परतावा मिळणार याच्यावर आज एकमुखानं कॅबिनेटमध्ये निर्णय झाला.
गपरे.
येणाऱ्या काळामध्ये आता आम्हाला आमचे जे भूमिपुत्र 1972 पासून तर आत्तापर्यंत 1983 पर्यंत जे बाधित होते आणि त्याचा परतावा त्यांना आजपर्यंत मिळत नव्हता. अनेक कुटुंब आमची अशी होती भूमिपुत्र की ज्यांना आज फार बिकट परिस्थितीत जवळजवळ 5000पेक्षा जास्त कुटुंब म्हणजे लोक होती त्यामध्ये, त्याच्यात आज त्यांचा फायदा होतोय.
अरे जरा बूम खाली जरा.
मी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजित पवार या सगळ्यांचं मी मनापासून आणि देवेंद्र आमच्या सगळ्यांचं मनापासून मंत्रिमंडळाचं मनापासून आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद. जगताप, त्याचबरोबर आमचे पिंपरीचे आमदार असतील, खासदार असतील, या सगळ्यांनी महत्त्वपूर्ण.